भारत पाकिस्तान युद्धामध्ये तुर्कीनं पाकिस्तानला मदत केली, त्यामुळे पुण्यातील सफरचंद व्यापाऱ्यांना तुर्कीचे सफरचंद विकायला बंदी केली आहे. यानंतर व्यापाऱ्यांना पाकिस्तानमधून धमकीचे फोन आल्याचा प्रकार घडलाय. पुण्यातील व्यापारी सुयोग झेंडे यांच्या फोनवर सकाळी 9च्या दरम्यान हा फोन आल्याची माहिती समोर येते. या अशा धमक्यांना आम्ही भीक घालत नाही, आता तर कधीच मार्केटमध्ये तुर्कीचे सफरचंद दिसणार नाहीत, अशी प्रतिक्रिया सुयोग झेंडे यांनी दिलेली आहे. सुयोग झेंडे यांच्या दुकानामध्ये यावेळी देशभक्ताने पाकिस्तान विरोधी घोषणाबाजी करून सफरचंद फोडून या धमकीच्या फोनचा निषेध केलाय. सुयोग झेंडे यांच्याशी या सगळ्या संदर्भात आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी संवाद साधलाय.
भारत पाकिस्तान युद्धामध्ये पाकिस्तानला तुर्कीने मदत केल्याने तुर्कीच्या सफरचंदावर पुण्यातल्या व्यापाऱ्याने बंदी घातलेली होती आणि विकणार नसल्याचा निर्धार केला होता. त्यानंतर मात्र पुण्यातल्या व्यापाऱ्यांना जे आहे ते पाकिस्तानमधून फोन येत आहेत, धमक्या येत आहेत आणि त्यामुळे पुण्यातले व्यापारी सुद्धा आपल्या सोबत आहेत. ज्यांना ही धमकी आली ती सुयोग झेंडे आहेत. नेमकं काय तुम्हाला धमकी आली आणि काय म्हटलं त्या फोन लावणाऱ्याने आणि किती वाजता आली?
काय झालं, हा टर्की बायकॉटचा जो ट्रेंड आहे हा पुण्यातनं चालू झाला सगळ्यात पहिल्यांदा. आज भारतभर त्याचं सगळीकडे पेटलेलं आहे. आता 9 वाजून 13 मिनिटांनी त्यांचा मिस कॉल आले सगळे, 5-7 मिस कॉल आले त्यांचे.
अगोदर मिस कॉल आले, तुम्ही फोन उचलला नाही?
हा नाही, मी कामाच्या गडबडीत होतो मार्केटच्या, त्याच्यामुळे तो फोन नाही उचलला. आणि नंतर त्यांनी व्हॉइस रेकॉर्डिंग पाठवलं आणि मग त्याच्यात त्यांनी थोडी अश्लील भाषा वापरली, देशाला वगैरे शिव्या दिल्या.
काय सांगितलं त्याने? अश्लील भाषा म्हणजे काय? म्हणजे ठीक आहे, शिवी नाही पण काय?
हा, शिव्याच दिल्या, सगळ्या शिव्या दिल्या.
बर, शिव्या दिल्या.
नंतर मग मी पण थोडं अश्लीलच बोललो, असं त्यांच्याशी झालं बोलणं.
काय म्हणले ते? तुम्ही बंदी घालू शकत नाही.
ते म्हणजे भारत काय करू शकत नाही, टर्कीचं काय करू शकत नाही किंवा पाकिस्तानचं काय करू शकत नाही, आमच्या मागं खूप मोठी पॉवर आहे.
तुम्ही विचारलं असेल ना कुठली पॉवर आहे बाबा तुम्ही?
नाही नाही, काय ते रेकॉर्डिंग पाठवलं होतं ना त्यांनी. हा,
आता भीती वाटते तुम्हाला आज सकाळपासून?
नाही नाही, काय नाही नाही, काय नाही, काय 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 घाबरायचं.
आता याच्या पुढे जर तुम्हाला विकायचे असेल तर तुम्ही कायमस्वरूपी बंदी घालणार?
आता तर कायमस्वरूपीच बंदी घालणार आणि मीच नाही, अख्ख्या भारतातले जे ग्राहक आहेत ते सुद्धा बंदी घालणार की यांनी परत घ्यावं नाही म्हणून.
तुम्ही पोलीस आयुक्तांशी बोललात, काय म्हणले पोलीस आयुक्त आणि तुम्ही तक्रार देणार आहात?
असिस्टंट सीपींनी बोलवलेलं आहे मला.
आता तुम्ही इथून पुढे सफरचंद कधीच विकणार नाही?
टर्कीचा विकणार नाही.
तर हे सगळे व्यापारी ज्यांना पाकिस्तानमधून धमकीचे फोन आले, म्हणजे ज्यांना जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आपण पाहतोय, त्यामुळे पाकिस्तानची मजल कुठवर जाऊ शकते हा देखील प्रश्न आपल्याला आता पडतोय आणि त्यामुळेच या व्यापाऱ्यांचे संरक्षण देणं सुद्धा आता महत्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे, बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.